वाठोडा शुक्लेश्वर येथील खाजगी लाईनमन भारत इंगळे अनंत विलीन. भातकुली भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील भारत एकनाथराव इंगळे यांचे हृदयविकाराच्या झटक्याने सात मे रोजी सकाळी सहा वाजता निधन झाले. मृत्यूसमय त्यांचे वय पन्नास वर्ष होते. भारत इंगळे यांच्यावर वाठोडा शुक्लेश्वर येथील हिंदू स्मशानभूमी येथे अंतिम संस्कार पार पडला. गेल्या वीस वर्षांपासून महावितरण कार्यालयाची मोठी जबाबदारी भारत इंगळे यांनी पार पाडली. अशा शोकसभेवेळी महावितरणचे लाईनमन सुजय सांगोले यांनी आठवणीला उजाळा दिला. यावेळी महावितरणचे कनिष्ठ अभियंता निलेश तिमाने, ठाणेदार प्रकाश वानखडे, लाईनमन सुजय सांगोले यांच्यासह गावातील पत्रकार, सामाजिक क्षेत्रातील नागरिक, राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी, मित्रपरिवार तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.